नमस्कार, मी शर्वरी. एकूणच सध्या लोकसभेच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. आचारसंहिता लागलेली आहे. जो तो पक्ष आपले उमेदवार आपल्या जवळ राहावे, अन्यथा पक्ष फुटून दुसरीकडे उडी घेतील. या सर्व गोष्टींची काळजी घेत तिकीट वाटपास विलंब करत आहेत. आणि अशाच पार्श्वभूमीवर सांगली लोकसभेची निवडणूक आपण जर पाहिली तर सांगली लोकसभा, सांगलीचे खासदार वर्षानुवर्षापासून दादा घराण्याकडे असलेली खासदारकी वसंत दादा पाटील यांची ही नगरी, इथं नेमकं काय चाललंय? गेले कित्येक वर्ष आपण पाहतोय की अर्धा डझन मंत्री या सांगली जिल्ह्याला असायचे, परंतु आज जी अवस्था पाहतोय सांगलीच्या, विशेष करून काँग्रेसची अवस्था पाहतोय, डॉक्टर पतंगराव कदम, आराराबा पाटील, मदनभाऊ पाटील, प्रकाशबापू पाटील आणि वसंतदादांची ही नगरी खरंच या ज्येष्ठांविना पोरकी झालीये का? सांगलीची काँग्रेस ज्येष्ठांविना पोरकी झालीये का? पाहूया स्पेशल रिपोर्ट. एकूणच असंच सांगली काँग्रेसचं जर चित्र राहिलं तर खरंच म्हणावं लागेल की पतंगरावजी कदम, आराराबा पाटील, मदनभाऊ पाटील, प्रकाशबापू पाटील या सर्वांच्या विना खरोखरच सांगली काँग्रेस पोरकं झालेलं आहे. कारण असं जर सांगली काँग्रेसचं चित्र राहिलं तर भाजपाचा सांगलीत हा विजय निश्चित आहे. कारण 2014 सालची लोकसभा निवडणूक ज्यावेळी होती त्यावेळी पहिल्यांदाच पराभव पत्करावा लागला काँग्रेसला आणि एका पराभवानं सांगली काँग्रेस संपते का असाही प्रश्न पुन्हा उभारतोय. एकूणच संजय काकांनी आपल्या कामाचा ठसा उमटवत सर्व प्रलंबित कामे मार्गी लावत भाजपाच्या दोन्ही आमदार म्हणजे सुधीरदादा आणि सुरेश भाऊ या दोघांच्या सहाय्याने संजय काकांनी स्वतःच्या आपला एक वलय निर्माण करून सर्व प्रलंबित कामं केलेली आहेत. एकूणच जिल्ह्यात सर्वच कामं झालेली आहेत असंच चित्र दिसलंय. बराचसा निधी आणलेला आहे. या सर्व गोष्टी पाहता आणि सांगली काँग्रेसची ही अवस्था पाहता भाजपाचाच खासदार होणार ह्यात मात्र तीळ मात्र संशय नाही आहे. Bureau report.
थेट 42 जागावर काँग्रेस आली, पण आता इथं 2019च्या निवडणुकीत काँग्रेसनं थेट नांगीच टाकली. ही जागा स्वाभिमानीला बहाल करायचा निर्णय प्रदेश स्तरावरून आता झाला आहे. आता त्यावर दिल्लीत अंतिम फैसला होईल. निर्णय काय व्हायचं तो हो, मात्र कधी काळी राज्याचे उमेदवार ठरणाऱ्या सांगलीवर अशी वेळ यावी ही इथल्या काँग्रेस जनाच्या वारसांचे कर्तृत्व म्हणायचे का? गेली 40 वर्ष वसंतदादा घराण्याला सांगली जिल्ह्यानं दिल्लीत पाठवलं. अगदी आणीबाणीनंतर इंदिरा विरोधी लाटेतही न डगमगलेली काँग्रेस मोदी लाटेत वाहून गेली काय, असा सवाल उपस्थित झालाय. कारण ही जागा आता स्वाभिमानी या काल परवा जन्मलेल्या पक्षाला सोडण्यासाठी काँग्रेसचे पक्षश्रेष्ठींनी विचार सुरू केला. हा सारा प्रकार म्हणजे काँग्रेसला राज्यात आणि जिल्ह्यातही नेतृत्व उरले नाही असे म्हणायची वेळ आली आहे. गेले काही दिवस अफवांचा बाजारच भरला आहे. त्यातच काँग्रेस नेतृत्वाचा हा प्रताप जेव्हा सांगलीतील कार्यकर्त्यांना समजला तेव्हा जी संतप्त प्रतिक्रिया उमटणे अपेक्षित होते ती प्रतिक्रिया उमटली. मात्र त्यातला फोलपणाही लक्षात यावा इतका भोंगळ होता. कार्यकर्त्यांनीच काँग्रेस भवनला टाळे ठोकले खरे, मात्र त्यावर एका पत्रकाराने दिलेली प्रतिक्रिया इतकी बोलकी होती की काँग्रेसच्या इथल्या दोन्ही कार्यालयाची आधीची कुलपे काढली होती का हे आधी पहा. या कमेंटमध्ये काँग्रेसवर ही वेळ का आली याचे उत्तर आहे. अर्थात असा निर्णय अपेक्षित नसला तरी एकदम अनपेक्षित पण नाही, कारण गेले काही दिवस सांगली जिल्ह्यातील काँग्रेसमधील दोन दिग्गज युवा नेते विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांच्यात लोकसभेसाठी एकमेकांचे नाव घेण्याची स्पर्धा लागली होती. पूर्वी ही जागा मिळवण्यासाठी कदम गटाने आकाश पाताळ एक केले होते, मांडवही घातले होते आणि ऐनवेळी उतरवले होते. या दोघांचे ठरेना म्हटल्यावर राष्ट्रवादीतील दिलीप तात्या, सुमनताई, अरुण लाड, अण्णा डांगे यांच्यासह अन्य काही गल्लीतील नगरसेवक पदाची उमेदवारी मागावी अशा थाटात उमेदवारी मागत होते. कारण आधी नगरच्या जागेबाबत अदलाबदलीची चर्चा.